जेव्हा तुला सांगितलं तेव्हा लावा.
पूर्ण पूर्ण. आता माझी वाट पप्पा.
शबाश शबाश.
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज होळी, तर होळीसाठी पाहू शकता साहित्य मी ड्युटी संपल्याच्या नंतर काय काय आणलेलं आहे. थोडासा माझा आवाज बसलेला आहे आणि सर्दी पण झाली, तर त्याच्यामुळं आवाज थोडा क्लिअर येणार नाही. हे पाहू शकता गौऱ्या, आणि आज जसं म्हणजे जन्म झाला तसं आज पहिल्यांदा ह्या गौऱ्या मला विकत घ्याव्या लागल्या, ते पण सिटीला आहे म्हणून, कारण की भावाला सांगितल्या होत्या घेऊन ये घेऊन ये, पण त्याला पण काही आठवण नाही गावाकडून गौऱ्या घेऊन यायच्या. शेवटी त्या मार्केटमधून मी येताना गौऱ्या आणल्या आणि त्या गौऱ्या किंमत जर विचारली त्या बाईला तो म्हणे दहा रुपयाला एक गौरी. बापरे, ज्या लहानपणी म्हणजे आपण गावाकडं गौऱ्या थापायचो आणि शेण आपल्याच म्हणजे गाईचं म्हशीचं गोठ्यातलं घेऊन फुकट गौऱ्या भेटायच्या, त्या आज मला विकत घ्याव्या लागल्या. त्याच्यानंतर फुलं आणले, कलर आणले, रांगोळी आणली, ग्रेप्स आणले, म्हणजे जे जे सामान पाहिजे. आज होळी म्हटल्याच्या नंतर पुरणाचा स्वयंपाक, त्यात माझी तब्येत फारच बिघडली, मग मी थोडासा आराम केला. तोंड वगैरे पाहू शकता तुम्ही कसं सुजलं होतं, सर्दी आणि अंग सनसन ताप वगैरे आलती थोडीशी, मग थोडासा आराम केला. तोपर्यंत मामीनी सोनी मामीनी स्वयंपाक का पुरणाचा स्वयंपाक करायचा होता आज, तर सोनी मामीनी पुरणाचा स्वयंपाक केलेला आणि मला परत ड्युटीला जायचं होतं आणि आवरायचं पण. तर मग मी बघितलं मामीचा स्वयंपाक काय झाला काय नाही, त्याच्यासाठी किचनमध्ये आले तर तिचं बाकीचं सर्व सामान म्हणजे स्वयंपाक झालेला होता, आमटी होत होती, पोळ्या झालेल्या, भजे पापड सर्व झालं. स्वयंपाक पूर्ण सोनी मामीचा मी उठेपर्यंत झालता. तर आता मी ड्युटीला जाऊन येणार आणि तोपर्यंत शौर्याला सांगितलं तू झाडून वगैरे काढ, तर मग शौर्या बाळांनी झाडून काढलं. आणि पाहू शकता कसं झाडून काढायली. आज काय आहे म्हटलं तर आज म्हणती होळी आहे आमच्या इथं, त्याच्यामुळं मी झाडून काढायले. म्हणजे लेकरांना पण होळीचा सण काय असते, कसा असते ते सांगण्यासाठी आणि कसं तयार व्हायचं, काय करायचं त्याच्यासाठी प्रत्येक सण आम्ही सेलिब्रेशन करतो. साहेबाची पण ड्युटी होती आणि माझी पण, तर त्याच्यामुळं घरी सोनी मामी असल्यामुळे आज मला काही जास्त ताण आलेला नाही. मी ड्युटीहून आल्याच्यानंतर मस्त हे पहा साडी घालून रेडी तयार झाले. शौर्याने पण मस्त घागरा घातला आणि शौर्या म्हणे मम्मी माझे फोटो काढा. एरवी तर तिला काही हौस नाही, मग सोनी मामीनी आणि आर्या दिदीनी तिचे फोटो काढले. तोपर्यंत मी आता होळीचं ताट वगैरे करायचं, कारण की साहेब पण यायला थोडा वेळ बाकी होता. तर मग तोपर्यंत होळीला जे जे साहित्य लागतं तर ते साहित्य मी काढून घेतलेलं, रंग, त्याच्यानंतर कापूर, लवंगा, जे फुलं, हार, जे होळीचं होलिकाचं जे सामान असतंय ते पूर्ण काढलं. आणि हे आलं बुटू बुटू करायला मध्येच, मम्मी तुम्ही काय काय काढायलात, कशाला काढायलात आणि हे रंग कशासाठी असतात, मी आत्ता लावू का तुम्हाला? मी म्हणलं आत्ता लावत नसतात, अगोदर होळीला लावत असतात आणि होळीचे कलर झाल्याच्यानंतर मग आज हे ताट काढून ठेवायचं आणि उद्या आपण लावायचे. ओके मम्मा असं म्हणून ती थांबली. आणि तुम्हाला साडी कशी वाटती, साडी जर ही आवडली असेल तर मी इंस्टाग्रामच्या मनीषाताई यांच्या पेजकडून ही साडी घेतलेली आहे. तुम्हाला साडी हवी असेल तर त्यांची लिंक किंवा मोबाईल नंबर मी देते कमेंटमध्ये, ज्यांना पाहिजे तर सांगा, तर त्यांच्याकडे तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि ह्या साडीवरच सेम हे ब्लाऊज पण आले, ब्लाऊज पण आपल्याला शिवायची पण गरज नाही, रेडीमेड ब्लाऊज. आणि ही साडी मागवलेली मी, मला पण खूप आवडली आणि कपडा पण क्वालिटी एकच नंबर आहे. आणि तुम्ही पाहू शकता की साडी किती छान दिसते, साहेबांना पण आवडली, मला पण आवडली. आणि हे पहा रंग छान थालीमध्ये मी पूर्ण छान सजवलेले आहेत. आणि रंग सजवून आपल्याला होळीचं हे करायचं. पण होळीचं आज खूप म्हणजे होळीमध्ये शौर्य आज मरता मरता वाचली असंच झालं, कारण की साहेबांनी होळी पेट म्हणजे थोडी स्लो पेटतात ना गौऱ्या, तर स्लो पेटतात. साहेब म्हणे पेट्रोल काढून आणू का, तर मी म्हटलं आणा. तर साहेबांनी पेट्रोल काढून आणलं डब्यामध्ये आणि होळी म्हणजे चालू होती, म्हणजे थोडा जाळ होता, साहेबांनी टाकला आणि असा तो भडका घेतला, बापरे आम्हाला व्हिडिओ तर बाजूलाच राहिला. शौर्या कुठे, शौर्या कुठे, शौर्या पटकन पळाली बाजूला. पण साहेबांना साहेब पण घाबरले. साहेबाला ते हातातलं फेकून द्या म्हटलं, तर साहेबांनी ते हातातला डब्बा फेकून दिला साईडला. तर होळीपेक्षा जास्त मोठा जाळ बाजूला झालता. खरंच आज देवाच्या कृपेने, आईवडिलाच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने काही अनहोनी झाली नाही आणि चांगली आमची होळी झाली. पण खूप मरता मरता वाचले लेकरू बी. आणि साहेबाच्या पण हाताला वगैरे पोळायला असलं तर काय घेतलं असतं. आम्ही सर्व तिथंच होतो, पण मोबाईल हातात होता, पण एवढे थरथर हात कापत होते, ते शूट करायची सुद्धा हिंमत झाली नाही. शेवटी तुम्हाला जे म्हणजे ते झालेली घटना, जेवढा होळीचा इकडं ढीग झालेला त्याच्या बाजूला त्याच्यापेक्षा जास्त ही पेट्रोलची होळी झाल्यासारखी झाली. आणि हे पहा, लहानपणी आई अशी होळी मांडायच्या अगोदर पिठाची रांगोळी काढायची आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून नंतर त्या गौऱ्या लावायच्या. त्याच्यानंतर त्यामध्ये एरंड्याचा फांटा लावायचा आणि काही ना काहीतरी याच्या मागे असणारच आहे. तर मी अगोदर कागद ठेवला, म्हटलं जळल त्याच्यामुळे, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ह्या गौऱ्या मांडल्या. मग तेवढ्यात साहेब आले, काही मदत हवी आहे का? मी म्हणलं हो हवी आहे मदत म्हणलं, तुम्ही जाऊन ते एरंड्याचं फांटा घेऊन या. तर ठीक आहे म्हणे. तर मग मी छान गौऱ्या वगैरे ठेवल्या छान. आणि त्याच्यानंतर साहेब म्हणे मदत, मी रांगोळ वगैरे काढू का? मी म्हणलं रांगोळ काढू नका, अगोदर तुम्ही जा आणि तो फांटा घेऊन या. तर मग साहेब तिकडे गेले आणि झटकीपट अशी छानशी रांगोळ काढलेली, कारण की रांगोळीशिवाय घराला शोभा नाही, दाराला शोभा नाही.
बारक्याने चाललंय काम इकडं, आपण रांगोळी काढायची, फोटो काढायचे. बारक्याने चाललंय जायचं.
आणि एक गोष्ट आमची चुकलीच, फरचीच्या खाली आम्ही म्हणजे जिथं होळी पेटवली तिथं काहीतरी दुसरी फरची टाकायला पाहिजे होती किंवा एखादा पत्रा वगैरे टाकायला पाहिजे होता, कारण की सकाळी पाहायला आम्ही तर खालची ती फरची फुटली होती होळीमुळं, कारण की तेवढं गरम होऊन. तर त्याच्यामुळं आता म्हणतात ना, अनुभवातूनच शिकतात. नेक्स्ट होळीला काहीतरी आम्ही खाली टाकू आणि छान होळी अजून चांगल्या प्रकारे म्हणजे पेटवण्याचा प्रयत्न करू. आजची जी आणि टळली ती खरंच खूप म्हणजे भयानक होता होता सर्वां म्हणजे म्हणतात ना, देवाचाच आभार की काही दुर्घटना घडली नाही आणि आम्ही सर्व सुखरूप आहोत. खूप छान वाटलं आजच्या होळीचं सेलिब्रेशन. शौर्या, तुला आवडलं का नाही?
हो.
काय काय आवडलं तुला यातलं आज?
आज मला आवडलं हे.
काय?
काहीच नाही.
काहीच नाही.
नुसतं रंग आवडले लावायला.
रंग आवडले का लावायला?
आणि आग पप्पाने पूर्ण तरफ करून टाकली होती भर भर.
भडभड आग करून टाकली. तेव्हा कशी घाबरली तू, आग ती लागली होती तेव्हा
हम्म.
किती भयानक वाटलं होतं ना.
हम्म.
शौर्या एवढी घाबरली, शौर्या पळून गेली, नाही तर शौर्याच्याच अंगावर पडलं असतं हे ना.
हम्म.
शौर्या लांब दूर पळून गेली. आणि आमच्याकडे हे पूर्णाच्या हे करून टाकतात, विंचू म्हणतात त्याला, आणि हे पण होळीमध्ये टाकतात पूर्णाचे पाच करून, तर ते पण करत होते. आणि आज पूर्णाचा नैवेद्य असते होळीला. हे पहा शौर्या आणि साहेब ते एरंड्याचे पानं आणि ते होळी पेटवण्यासाठी अगोदर हे घेऊन आले सर्व साहित्य. त्याच्यानंतर म्हणे कसं करायचं काय, मी म्हणलं लावा म्हटलं तुम्ही, तर मग त्यांनी लावलं. दिदी पण त्यांच्यासोबत गेलती. आणि सर्वांनी मिळून जर काम केलं आणि तेच किती छान वाटतं आणि एकावर लोड पण येत नाही. आणि सुंदर तुमच्या घरची कशी होळी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या घरच्या होळीला सर्व सहपरिवार सहकुटुंब होतं का? आणि यावर्षी आमच्या नवीन घरातली पहिली होळी खूप छान सेलिब्रेशन झाली. फक्त तेवढा ते पेट्रोलचा भडका झाला नसता तर अजून खूप छान वाटलं असतं, पण जाऊ द्या, झालं ते झालं, पण बाकी सर्व मस्त होतं. शोरबाईचा ड्रेस बघा, ड्रेस, हेअरस्टाईल, शौर्याच्या पिना. कमेंटमध्ये नक्की सांगा शौर्याचा घागरा आवडला का, शौर्याच्या पिना आवडल्या का, आणि आर्या दीदीचा पण ड्रेस कसा आहे. आणि ही सुंदर अशी रांगोळी सोनी मामीने काढलेली.
आणि हे बी सांगा मम्मीचा ड्रेस कसा आहे.
मम्मीचा ड्रेस नव्हताच, मम्मीची साडी होती.
मी ड्रेस म्हणणार
तू कशी ड्रेस म्हणशील?
कारण की ती माझी मम्मी आहे.
हम्म, आणि हे पहा आर्या दीदी आमचे फोटो काढत होती. आणि शोरूला बाळ कसं मस्त बसलेलं होतं. त्याच्यानंतर साहेबांना गंध लावला. साहेबांनी मस्त टोपी घातली होती, कारण की होळी यायचा आता होळी पेटवणार, तर त्यामुळे मस्त छानपैकी सेलिब्रेशन आज खूप दिवसाच्या न-, म्हणजे पहिल्यांदाच नवीन घरामध्ये आम्ही जसं लग्न झालं तसं पहिल्यांदा होळी पेटवली आमच्या घरात. नाहीतर जेव्हा जेव्हा ही होळी पेटवायचो आम्ही घरमालकाकडे किंवा हे असं जायचं. पण आज आम्ही ठरवलंच होतं जेव्हा आपलं घर होईल तेव्हा होळी आपली पेटवायची. तर आज तब्बल बारा वर्षाच्या नंतर आमचं घर झालं आणि पहिली होळी आमच्या नवीन घरामध्ये आम्ही स्वतः पेटवली. खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशा पद्धतीने मस्त छान होळीचं होळी साहेबाच्या हाताने पेटवलेली आणि साहेबांनी पहिल्यांदा जसं लग्न झालं तसं मला तरी वाटते पहिली होळी पेटवली, कारण की ड्युटीमुळं आम्हाला गावाकडे काही जाणं होत नाही. त्याच्यामुळं आमची प्रत्येक होळी ही इकडं सिटीतच झालेली आणि जिथं राहतो आम्ही तर त्या घरमालकाकडे झालेली असलेली असती. आणि तेव्हा आम्ही फक्त दर्शनाला आणि पूजेला जात होतो. होळी त्यांनीच पेटवत होते, आम्ही फक्त पूजा वगैरे करत होतो. पण आज पहिल्यांदा साहेबांनी होळी पेटवली आणि मला पण खूप छान वाटलं. आणि शौर्या लगेच मम्मी पूर्ण पेटत नाही, धुवा धुवा झाला असं तसं होती. आणि गौऱ्या पेटायला थोडा उशीर लागतो. तर मला आठवण आली लहानपणी कसं रॉकेल वगैरे टाकत होते त्याच्यावर थोडंसं, तर मी म्हणजे पेटत नव्हतं त्याच्यामुळं म्हटलं रॉकेल वगैरे पाहिजे. तर साहेबांनी पेट्रोल आणलं आणि पेट्रोल टाकलं तर एवढा भडका झाला भयानक की पाहू शकता हे पाठीमागं इकडं साईडला जाळ म्हणजे जी काळी फरची झाली ही बघा. तर जेवढा इकडं होता तेवढाच इकडे पण होता. तर शौर्याला किती भीती वाटायली अजून पण की शौर्या साईडनी चालली. तर खूप अनहोनी होता होता आज वाचलेली आहे आणि छान आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे होळीचं. आणि ते ओरडायला पण लागले होते मस्त असं तसं. आणि त्याच्यानंतर होळी झाल्याच्यानंतर कलर लावले. हे बघा कलर लावले की मोठ्यांच्या दर्शन घ्यायचं लहान्यांनी. तर आर्या दिदी आर्या दिदीला पण लावला. आणि खरंच म्हणजे पहिल्यांदा कसं लेकरू हे बघा, आर्यानी पण पप्पाचे दर्शन घेतले. त्याच्यानंतर मम्मीचं शोरूबाळ पप्पाच्या पाया पडली. आणि ही छोट्या छोट्या गोष्टी पाया पडायचं वगैरे सांगायला पाहिजे. त्याच्यानंतर मी घेतलं साहेबांचं दर्शन आणि हॅप्पी होळी बोललो. तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. आणि त्याच्यानंतर आजचा मेनू काय होता, आज स्वयंपाक काय बनवला आणि आजचा स्वयंपाक पूर्ण सोनी मामीने बनवलेला आहे. तुम्हाला माहीतच आहे आज होळी म्हटल्याच्यानंतर होळी पुरणपोळी हे तर असतंच. तर आज बनवलेलं आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर आमचं मस्त हे धुलिवंदन खेळणं वगैरे झालं. आणि शौरूचा नटखटपणा बघा, पप्पा मला थोडासा लावू द्या ना. त्याच्यानंतर मध्ये गेलो मी, छान या सर्वांना ताटं वाढले. शौर्याने पटकन तिच्या कपडे पण बदलले मी ताट वाढेपर्यंत. आणि साहेबाला, शौरूला, आर्या दिदीला ताट वाढून ठेवलं दिलं. आणि त्याच्यानंतर ज्ञानमामा यायचा राहिला होता, ज्ञानमामा थोडा उशीर आला.
आणि माझं, सोनीचं आणि ज्ञानमामाचं जेवण राहिलं. यांना ताटं वाढून मला पण चेंज करायला जायचं होतं, कारण की मला आजचा एवढं छान स्वयंपाक मस्तपैकी तुम्हाला कसा वाटला आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक, आजचा व्हिडिओ आणि आमची होळी होली पूजन कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि उद्याचा ब्लॉग खूप खूप मजेशीर असणार आहे, कारण की उद्या आहे धुलिवंदन. आमची ड्युटी आणि धुलिवंदन कसं आम्ही सेलिब्रेशन करतो, कसं साजरं करतो, त्यासाठी पाहत राहा आमचे व्हिडिओ.